नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमचा फकड्या हल्ली खूप फेमस आहे. तर आमचा फकड्या म्हणजे एका दिवसात, म्हणजे असं तुम्ही म्हणताय की एका दिवसात किती शेळ्या लावतो, तर एका दिवसात तो म्हणजे कमीत कमी दोन शेळ्या तरी लावतो, दोन ते तीन शेळ्या असा लावतो. म्हणजे जेव्हा माझ्यावर असतात त्यावेळेस दिवसभरात पूर्ण, असं नाही की एकदाच, दिवसभरात पूर्ण दोन ते तीन शेळ्या म्हणजे लावतो आमचा फकड्या. आणि तुम्ही म्हणताय की ते काय असं खुल्लं मोकळं पाहिजे, मोकळं हे जे सपार आमचं असं पूर्ण पॅक आहे ते असं मोकळं पाहिजे. आणि हे काय काय बोलतात याला, मुरम, मुरमाच्या खाली गोचड्या होतातच. तर हे जे आता हे जे सपार आहे ना, हे आमचा पहिला पूर्ण असं एवढं बंद हे म्हणजे पॅक नव्हतं, पहिलं पूर्ण असं मोकळंच होतं. पण ह्या ह्या वेळेसचा पाऊस आणि वारं असं सुटतंय की आमचं पूर्ण म्हणजे पत्रे उडून गेले होते. हे पण सीट तीन चारदा उडाले. काल पण पप्पांनी संध्याकाळी आल्यावर परत बांधलं. तारा तुटून डायरेक्ट उडतायत, एवढ्या जोरात हवा सुटलेली असते. तर त्याच्यामुळे हे असं पूर्ण पॅक पॅक वाटतंय, नाही तर आधी असं मोकळंच होतं, हे एवढं पॅक नव्हतं. हे ज्या ह्या ज्या हे जे लावलेलं आहे ना हे हे वगैरे, हे पहिलं नव्हतं. पहिलं अशी नीच जाळी होती आणि हवा पास होत होती. प्लस हे बाहेरच्या साईडला पण हे बाहेरच्या साईडला पण जे हे लावलेलं आहे ना, हे पण पहिलं नव्हतं, हे आत्ता लावलं आहे, जेणेकरून हवा आत नाही घुसली पाहिजे. त्याच्यामुळं हे खूप असं पॅक पॅक वाटतं, असं ब म्हणजे ते काय मोकळं हवा खेळती राहिली पाहिजे अशा टाईपमध्ये वाटत नाही. तरी पण हवा खूप असते इथं. पण गोचड्या कशा आहेतच, त्या कमी होत नाहीत. तरी औषध फवारल्यामुळं बऱ्यापैकी कमी झालेत, म्हणजे सपरात पिसा वगैरे कमी झालेल्या आहेत. तर असं आहे. अजून काय प्रश्न होते? आणि पिल्लं वजनदार निघण्यासाठी बोकड पण वजनदार पाहिजे असं म्हणणे होतं. तर आमचा फकड्या म्हणजे बरं आहे, आमचं आमची बोकडं पण अशी वजनदार येते. एक एखादं पिल्लू असं बारीकसं आहे, ते खाण्यामध्ये ह्या ह्याच्याकडनं ना, पण ह्याच्या आधीचे पण आपले चांगलं होतं ना, तो वरचा बोकड पण चांगला होता.
ते आता पहिल्यांदाच लावलेत आपण. हा, तो पण मजबूत होता की बोकड.
हां, आणि म्हणजे आमची पिल्लं तरी चांगलीच आहे, सगळी चांगली आहेत. एकच फक्त असं कमकुवत आहे, ते खात नाही जास्त त्याच्यामुळं. आणि दुसरे काय होतं, संख्या वाढवा. तर संख्या संख्या वाढवायची म्हणजे आधी आम्हाला त्याचं खाण्याचं पण नियोजन व्यवस्थित केलं पाहिजे. आम्हाला थोडं गवत वाढवायचं आहे, पण आता त्या त्या ह्याच्यामध्ये तीन करडांमध्ये तीन पाटी आहेत, त्या पण आम्ही ठेवणारच आहे. त्याच्यामुळे संख्या हळूहळू वाढणारच आहे.
हां, पहिलं खाण्याचं नियोजन. आम्हाला पहिलं गवत, गवताचा तो पट्टा आहे ना तेवढा तेवढा एवढ्यांसाठी बास नाही होत, अजून थोडं पाहिजे. प्लस हे जो सुक्का चारा आहे तो पण थोडा स्टॉक चांगला आणि व्यवस्थित झाकून पाकून ठेवला गेला पाहिजे होता. ते थोडं भिजल्यामुळे शेळ्यांनी नाश केला आहे. आणि हे भुसकाट पण ते ठेवण्याचं नियोजन पण थोडं चांगलं के करायचं आहे आम्हाला. म्हणजे सगळंच एकदम व्यवस्थित करायचं आहे, जेणेकरून जास्त त्रास नाही व्हावा मम्मीला पण, कारण मम्मी एकटीच सगळं बघते ना. आणि गवत पण व्यवस्थित असलं जास्त की तेवढ्या जागेवर जायचं, पटकन कापायचं, आणून टाकायचं. ते तिकडच्या वावरात जायचं, कापून आणायचं. ते पप्पा असल्यावर मग काय नाही वाटत, पण ती एकटी असल्यावर मग तिला भीती वाटते, मला जावं लागतं सोबत. त्याच्यामुळं मग करायचं आहे नियोजन आणि वाढवायचं आहे. बाकी तुम्ही म्हणजे प्रयत्नांना यश मिळो अशा छान छान कमेंट करता, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि असंच असंच तुमचं प्रेम असू द्या आणि व्हिडिओ माझ्या पूर्ण बघत जा, चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.